श्रीस्वामीसमर्थ. नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत कुलदेवतांची कृपा मिळवण्यासाठी कोणता उपाय करावा आणि कुलदेवतेची क्षमा कशी मागावी, उन्नती आणि प्रगतीसाठी प्रार्थना कशी करावी या प्रभावशाली उपाय सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि कमेंटमध्ये ओम साम सदाशिवाय लिहा. मित्रांनो, कुलदेवतांची कृपा मिळवण्यासाठी हा उपाय करा. कुलदेवतेची क्षमा मागा, प्रगती आणि उन्नतीसाठी प्रार्थना करा. मित्रांनो, तुम्हालाही वाटत असेल की तुमची कुलदेवी किंवा तुमचे कुलदैवत तुमच्यावर प्रसन्न व्हावे, कारण आपल्या कुळाला वाचवणारे, आपल्या कुळाची प्रगती घडवून आणणारे, आपल्याला संतान प्राप्ती करून देणारे आणि आपल्या नशिबात जे आहे ते मिळवून देणारे, आपल्याला घर हवं, गाडी हवं, बँक बॅलन्स, नोकरी, व्यवसाय जेही हवं ते कुलदेवतांच्या आशीर्वादाशिवाय आपल्याला मिळत नाही, हे नेहमी लक्षात ठेवावं. म्हणून आपल्यावर कुलदेवतांचा आशीर्वाद असायला पाहिजे आणि यासाठी आजचा हा खूप शक्तिशाली चमत्कारी उपाय आहे, ज्याला कर्पूर होम सुद्धा म्हणतात. मित्रांनो, कोणत्याही अमावस्येला, पौर्णिमेला, मंगळवारी किंवा शुक्रवारी किंवा मग कोणत्याही अन्य शुभ दिवशी तुम्ही रोज पाच मिनिटे हा उपाय करायचा आहे. नेहमी नाही केला तरी चालेल, महिन्यातून एकदा केला तरी चालेल. समजा तुम्ही दर महिन्याच्या पौर्णिमेला हा उपाय केला तरी चालतो, दर महिन्याच्या अमावस्येला हा उपाय केला तरी चालतो, किंवा तुम्हाला जो शुभ दिवस वाटेल त्या दिवशी हा उपाय तुम्ही करावा. आता हा उपाय कसा करायचा, तर तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. ते नारळ शेंडी राहू द्यायची आणि व्यवस्थित सोलून घ्यायचं. त्यानंतर ते नारळ आपण आपल्या कुलदेवी किंवा कुलदेवतेसमोर देवघराच्या बाहेर एका ताटलीत किंवा ताटात ठेवायचे आहे. त्यानंतर एक कापुराची डबी जवळ घेऊन बसायचं. एक कापूर नारळावर ठेवून जाळायचा. आणि एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, पाच मिनिट आपल्याला हा उपाय करायचा आहे, तर पाच मिनिट जेवढे कापूर लागतील तेवढे तुम्हाला पेटवायचे आहे. म्हणजे एक कापूर टाकला, तो विजत आला की पुन्हा त्यावर एक कापूर टाकायचा, पुन्हा कापूर टाकायचा, असे तुम्हाला पाच मिनिटं करायचे आहे. आणि हा कापूर जळत असताना त्या नारळाला हलवायचे नाही, ते तिथेच देवघरासमोर किंवा कुलदेवीसमोर राहू द्यायचं आणि तुम्ही मंत्र बोलायचं, ओम चैतन्य कुलदेवता कुलदेवी जागृत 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 स्वाहा. मंत्र तुम्हाला पाच मिनिटापर्यंत बोलत राहायचा. किती वेळेस बोलता ते महत्वाचं नाही, अकरा एकवीस मोजू नका, फक्त पाच मिनिटं तुम्ही मंत्र बोलत राहायचं आणि कापूर जाळत राहायचं. किंवा मग तुम्ही असं करायचं की तुम्ही हा मंत्र अकरा वेळेस बोलला, ओम चैतन्य कुलदेवता कुलदेवी जागृत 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 स्वाहा, अकरा वेळेस हा मंत्र बोला आणि अकरा वेळेस मंत्र बोलताना किती कापूर लागतात तेवढे कापूर तुम्ही जाळायचे आहे. फक्त पहिला जो कापूर आपण लावू तो विजता कामा नाही, विजू द्यायचा नाही. विजत आला की लगेच दुसरा टाकायचा, लगेच तिसरा टाकायचा. अकरा वेळेस मंत्र बोलत आहात तोपर्यंत ती अग्नी विजायला नाही पाहिजे, तोपर्यंत कापूर आपण टाकत जायचे. शेवटचा कापूर जळत आहे तोपर्यंत मंत्र बोलत राहायचं. नंतर कापूर विजला की मंत्रसुद्धा बंद करायचं. आता प्रश्न पडतो की मग आता त्या नारळाचं काय करायचं, तर तो नारळ वाहत्या पाण्यात त्या नारळाचे तुम्ही विसर्जन करायचे आहे.
तलाव, समुद्र, नदी कुठेही तुम्ही त्याचे विसर्जन करू शकता. विहिरीत सुद्धा विसर्जन करू शकतात. ते विसर्जनाचा भाग तो वेगळा झाला. दुसऱ्या दिवशी तुम्ही तो विसर्जन करायचा आहे. दुसऱ्या दिवशी तो नारळ विसर्जन करायचा आहे. त्या दिवशी तो नारळ तिथे देवघरासमोर राहू द्यायचा. आता कापूर जळून झाल्यानंतर, मंत्र जप झाल्यानंतर तुम्ही हात जोडायचे आहे आणि क्षमा मागायची आहे. काय बोलायचं तर माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून, माझ्या पूर्वजाकडून तुमच्या सेवेत काही चूक झाली असेल, काही राहिले असेल तर माझ्या सर्व परिवाराला क्षमा करा, आम्हाला उन्नती आणि प्रगतीच्या मार्गावर घेऊन जा, अशी प्रार्थना आपल्या कुलदेवतांना करायची आहे. तर हे कर्पूर होम आहे जे आपल्या कुलदेवतांना जागृत करते आणि त्यांना प्रसन्न करते. म्हणून तुम्ही महिन्यात एक वेळेस तुमच्या घरात नक्की हे करा. कोणीही केलं, महिला केलं, पुरुष केलं तरी चालेल, नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि UmaShekhar Astro चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहा. पुन्हा भेटू असाच एका आध्यात्मिक आणि प्रेरणादायी माहितीच्या व्हिडिओसह. जय हिंद, जय Maharashtra.